नमस्कार मित्रांनो, आजचा अभंग आहे सदा तळमळ चित्ताची हे हळहळ, त्याचे दर्शन न व्हावे शव असता तो जीवे, कुशब्दाची घाण अमंगळ विलीवाणी, नेने शब्द पर तुका म्हणे परोपकार. असे लोक ज्यांना भेटण्याची तुकाराम महाराजांना इच्छा नाही त्यांच्याबद्दल तुकाराम महाराज सांगतात. तुकाराम महाराज म्हणतात, सदा तळमळ चित्ताची हे हळहळ. ज्यांच्या चित्तामध्ये प्रपंचाविषयी सतत तळमळ हळहळ हे चालू असते त्यांचे दर्शन न व्हावे शव असता तो जीवे, त्यांचे मला दर्शनही न व्हावे, जिवंत असूनही ते मेल्यासारखे आहे. कुशब्दाची घाण अमंगळ विलीवाणी, ज्यांच्या मुखात सतत कुशब्द अश्लील शब्द असतात त्यांची अमंगळवाणी माझ्या कानावरही पडू नये. नेणे शब्द पर तुका म्हणे परोपकार. जो कोणाशीही चांगले बोलत नाही, कोणावरही उपकार करत नाही, अशा मनुष्याचे दर्शन घेण्याची माझी इच्छा नाही, असे तुकोबा म्हणतात. जय हरी विठ्ठल.